राज्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी शासन सातत्याने प्रयत्न करत आहे. दरम्यान पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध होण्यासाठी आरोग्य विभागाच्या माध्यमातून पदभरती प्रक्रिया सुरू आहे. आरोग्य विभागात क व ड संवर्गातील अकरा हजार पदे भरण्यात येत असून एक हजार सातशे पन्नास डॉक्टरांची पदभरती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालय या ठिकाणी पूर्ण क्षमतेने वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक तालुक्यात डायलिसिस सेंटरची उभारणी केली जाणार असल्याची माहिती राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली. पंढरपूर तालुक्यातील आयुष्मान आरोग्य मंदिर प्राथमिक आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखाना रांजणी, आयुष्मान आरोग्य उपकेंद्र अनवली, सरकोली ते शंकरगाव रस्ता सुधारणा व देखभाल कामाचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. पुढे बोलताना आरोग्यमंत्री सावंत म्हणाले, आरोग्य केंद्राच्या माध्यमातून रुग्णांना स्थानिक पातळीवर आवश्यक आरोग्य सेवा सुविधा मिळाव्यात. प्रत्येकाने काटेकोरपणे आपली जबाबदारी पार पाडावी. आरोग्य केंद्राच्या बाबतीत कोणाचीही तक्रार येणार नाही यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. नागरिकांना आरोग्य केंद्रात तात्काळ व दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसेच आरोग्य केंद्रातील साधन सामुग्रीचा वापर व्हावा असे सांगितले. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांपर्यंत उपचार सुद्धा मिळू शकतात. आरोग्यावर होणारा खर्च उपचार घेणाऱ्या व्यक्तीला देण्याची गरज नाही, यासाठी प्रत्येक कुटुंबाने आयुष्मान कार्ड काढावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.